विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आज दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटी एकाहत्तर लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर करण्यात आल्या. विधानसभेत वित्तमंत्री Ajit Pawar यांनी तर विधान परिषदेत वित्त राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी पुरवणी मागण्या मांडल्या. पुरवणी मागण्यांमध्ये तरतूद केलेला निधी प्रामुख्यानं राज्यात रस्ते, मेट्रो, सिंचन योजनांसारख्या पायाभूत प्रकल्पांसाठी, सिंहस्थ कुंभमेळ्याचं नियोजन आणि अंमलबजावणी, महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, मागास विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती तसंच दुर्बल वंचित समाज घटकांच्या विकासासाठी उपयोगात आणला जाणार आहे. पुरवणी मागण्यांमधील एकोणीस हजार एकशे त्र्याऐंशी कोटी पंच्याऐंशी लाख रुपये अनिवार्य तर चौतीस हजार सहाशे एकतीस कोटी एकसष्ट कोटी चौतीस लाख रुपये कार्यक्रमांतर्गत आणि तीन हजार सहाशे चौसष्ट कोटी बावन्न लाख रुपये केंद्र पुरस्कृत कार्यक्रमांतर्गत अर्थसहाय्य उपलब्ध होण्याच्या अनुषंगानं आहेत. स्थूल पुरवणी मागण्या सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटी एकाहत्तर लाख रुपयांच्या असल्या तरी त्याचा प्रत्यक्ष निव्वळ भार हा चाळीस हजार सहाशे चव्वेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयांचा आहे, अशी माहिती वित्तमंत्री कार्यालयाने दिली आहे. सर्वाधिक अकरा हजार बेचाळीस कोटी शहात्तर लाख रुपये पंधराव्या वित्त आयोगाच्या शिफारशींनुसार अनुदानांसाठी खर्च होणार आहेत. तीन हजार दोनशे अठ्ठावीस कोटी अडतीस लाख रुपये हे मेट्रो प्रकल्प, महापालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, जिल्हा परिषदा यांच्या मुद्रांक शुल्क अधिभार परताव्यापोटीचे आहेत. राष्ट्रीय सहकार विकास निगम यांच्याकडून महाराष्ट्र शासनामार्फत सहकारी साखर कारखान्यांना खेळत्या भागभांडवलासाठी मार्जिन मनी लोनसाठी दोन हजार एकशे ब्याऐंशी कोटी एकोणसत्तर लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. राज्य.